कोण आहे काय? चाय बनव काय? नमस्कार मित्रांनो, ज्योती नरेश कातकरी कॉमेडी यूट्यूब चॅनलमा तुम्हा सगळ्यांना स्वागत हा. आज आम्ही जाव आमनी गावकीनी मीटिंग. आज नी हा 10 तारीख, 10 डिसेंबर. आणि 10 डिसेंबर म्हणजे दर महिन्याने 10 तारखेला आमनी गावकीनी मीटिंग रह. आणि गेले कित्येक, म्हणजे 20, 25, 30 वर्षापासून आमने जमिनीना काम अजूनपर्यंत काही हेनेल नाही. आता जमीन म्हणजे काय, काही जुना लोक आहात, म्हणजे आमना आजोबा पंजोबा, ते वेळेला 1962 साली त्याला सरकारने जमीन वाटप करेल आणि ती गावठाण म्हणून आहा. तरी गावठाण आणि जमीन आहा आणि ते लोक आता मरी गेलेला आहात. आणि जे आता काही नवीन पिढी आता नाही, त्यांनी वारस नोंद करूला. आणि वारस नोंद करूलासाठी गेले कित्येक वर्ष आमना लोक झटत, मग बारीक असतानापासून ते लोक झटत, परंतु काही येणे नाही. तर आता गावांना नेतृत्व करण्यासाठी काही आमने कातोडीतून इसा काही लीडर आम्ही बनवा आहात आणि त्या हानेमार्फत आम्ही काम करेल येणार आहोत. तर चला जाऊया आता आपण तट गावकीनी मीटिंग, म्हणजे लोक जमलेला आहात आणि त्यामुळे आमना गावकीना विषय येणार आहात. तर ठीक आहे, व्हिडिओ पूर्ण हेरला तुम्ही इसरसाल नको. जर का व्हिडिओ तुम्हाला आवडणार तर चॅनल सबस्क्राईब करा. येळेने काकेशला सायकल शिकवला हो.
ए, चला रे पळा. 10 वाजलो ना तरी अजून तटच हिंद या वायलन ठेव या.
तर हेरा मागल्या व्हिडिओमा दाखवल्याप्रमाणे अट सगळी भर केलेली होती आणि आता हेरा बांधकाम सुद्धा दिसत. तर ही काय एकाने विचाराकून नाही हा, ही सगळा गावकीने एकजूटमुळे हा. आणि जट गावकीना एकजूट, एक विचार, तेच गावाना सर्वांगीण विकास, ही म्हण कट वाया गेलेली नाही हा. तर आता आम्ही बैठक करणार आहोत. ही बिसुला जागा हा, त्याने पाठीमागून आता आम्ही पुन्हा बांधकाम करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण हेरला इसरसाल नको, व्हिडिओवर बने राहा. काम चांगला चालू हा, काम चांगला चालू हा. तर आता मला पण आता कामाला लागेल, कारण मा पण मिस्त्रीच हा. आणि चांगला कपडा पोहा, चांगला कपडा पोहून काम नाही करूला, नाही तर मागे जातील ना, मला परत कोण देईल. तर जाता मग कपडा बदलवी येता आणि पुरा जाच आम्हाला करूला बैठक व्यवस्था बांधूला. आणि मागले व्हिडिओमा मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ते होळीना मैदान तर आहेच आणि ते मैदानामा व्यवस्थित आम्हाला धावंदूला भेटला पाहिजे होळीसाठी, म्हणून ही सगळी तयारी चालली. क्रिकेटच्या स्पर्धासुद्धा आम्हाला आयोजित करता येतील. तर चला, जास्त तुम्हाला टाइमपास नाही, जाता हा आणि कपडा बदलवी येता. यार या मिटिंगीला आणला आणि गावकीने मिटिंग घेणी जमिनीने संदर्भात. आणि आता सध्या तरी आम्हाला जमिनीने संदर्भामध्ये जे काम करूला ती ताईनी, दोन्ही ताईंनी व्यवस्थित मार्गदर्शन केलेला हा.
हा. हम्म.
त्यासाठी काय काय तुम्हाला तयारी करूला लागेल काय नाही, ही सगळी त्यांनी तयारी ती आम्हाला आखी ठेवलेली आहे.
हम्म.
त्याप्रमाणे आम्ही आता तयारी करून आणि मग बाकीना मोहरला काम सुरू करून.
सुरू करायचं.
तर मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू हेरत राहा. गेल्या कित्येक वर्षापासून आम्हाला जमिनीना प्रश्न, तर तो प्रश्न आम्हाला सॉल्व करण्यासाठीच ही सगळी तयारी चाललेली आहे.
हम्म.
तर किसा आम्ही आमना प्रॉब्लेम सॉल्व करू हूँ आणि त्यासाठी आम्ही काय काय पद्धत अवलंबू हूँ ही तुम्ही हे व्हिडिओने माध्यमातून आणि येणाऱ्या अनेक व्हिडिओने माध्यमातून तुम्ही हेरा. तर जर का तुम्ही चॅनलवर नवीन हवास तर पहिले मला फॉलो करायला विसरसाल नको. ठीक आहे, हेरा आता ड्रेस बदलवलेला हा, आता जाता हा मग कामाला. आणि थापी पण हा, ठीक आहे, थापी पण हा मापा. चला तर मग जाऊया, भेटू आता डायरेक्ट होळीने मैदानावर.
कातोटी घ्या हजेर लागत राहणे, परत लक्षात नाही राहत्यात. आता घ्या, आता परत लक्षात नाही राहत्यात. जमू होईले.
हा हे वरणी वरणी हा वाजतास बसेल बसेल.
दगडा आपले.
सागर येऊ दे रे, दगड येऊ दे. हा
तेव्हा आपण हा इथं पुणे घातली ना करून मला कसा सोडला.
जरा बर्तन तशीच भेटले.
ताटमाल भरत आहे.
यो काही रे अजून कर.
प्रोफेशनल आहे तो.
प्रोफेशनल व्हिडिओग्राफर हा.
पाणी पाणी पाणी.
हे पाणी पेर, पाणी पेर. बस कर. हा, बरं आहे ना बाबा, सोरा पाणी तरी पाज.
संदीपला कोण फोन?
बस बस.
दगड टाकायला, दगड टाकायला.
मला वाटतं दुसरा का काय कोण. सान मोडले वाश थोडीशी मागा तट माल टाकू लागेल. माल कमी ना पाठीकडं, पाठीमागं माल कमी ना पटणी. हे पुरा माल हातरीले.
दगड काढ ते.
दगड काढ आणि पुरा माल हातर, मग परत ठेव. माल सारखा हातर, मग सारखा दगड बिसतील. तिसा आमने कातोडीमा आता 17 मिस्त्री आहात जे बांधकाम करत. आणि जर का तुम्हाला कोणाला पाहिजे मिस्त्री, पण जवळपास हा, नाही तर तुम्ही असाल झारखंडला या, गुजरातला या आणि मध्य प्रदेशला या, तर ती चालणार नाही. हे म्हसळा तालुक्यामा तुम्ही कटपण वाहरा, मग तो श्रीवर्धन तालुका असू दे, तळा तालुका असू दे, माणगाव तालुका असू दे, म्हसळा तालुका असू दे, अलिबाग, महाड, तिकडं आकनास तरी पण आमने कातोडीतल्या मिस्त्री यावला तयार आहात. सगळाच बांधकाम शिकलेला आहात. चला, भरपूर भूक लागली. काम करी करी कड्यान दुखी आणा, मुडी पडना, निसता वाकीरून जाता ना. आता जेवला ना आणि जेवला सुटणी. सगळाजण घ्या जेवला. आता वाजना 2:30. आता जेवून आणि मग जाऊन. तिसा पण जेवणा मग काय म्हावराच हा. आमने तिकडे म्हावरा एकदम स्वस्त्यात मिळत आणि अर्धा फ्रीजमा पण ठेवलेला हा आणि अर्धा आम्ही कांजी करा हा. ही बारीक बारीक हा, फ्रीजमा ठेवा ती मोठा पाहणा येणारा त्याहनीसाठी आणा हा आणि आम्हाला पण आणा. आमनीकडे म्हावरा स्वस्त मिळल्या कारणाने आम्ही जास्त खाऊ. तर चला जेवूया. वा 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 वा, जरा बेस वाटना. तिडकमाच काम करत आहो ना, बरीच भूक लागणे. येलू पिलू हे गेलं ते आम्ही सगळाच. लहाला जेवू, थोडासा आराम करू आणि 3 वाजता परत कामाला लागू. जेवण तर खाता हा आणि जरा आता आराम करा, बरा वाटना. आता जाऊया. 3 वाजे क्यात. वाय जरा निजी राहणेल ना त्यानेमुळे, नाही तर लहाज उठता. कड्या जाम दुखी आणा ती काय.
एक घमेला.
फैप चालू करा रे पाण्याला.
ते आता हेर हेरता खपील, वरतला कामा ते लगेच जाईल.
ऑटो ऑटो टाकूया.
आता चांगलाच घाम निघना. जेवण खा ना आणि तर पार भंगाडी मारा काड्या ना, तर पार तुकडा पडणार तिसा वाट. I, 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 I. आता जाईन मळू लागू लागेल मला. हा, जाम भंगाय ना आता तरी बेशी ना नाही आता काम.
हे माटी जा रे. या घमेला इकडे जातं का?
आणि कल्पेश बाजी रे.
आता आम्ही आता वानखेडे स्टेडियम.
मसाला थोडासा खपना म्हणून ते आता परत बनवत आणि त्यासाठी थोडा आराम भेटना. पण जेवे आल्यानंतर वाकोला काय वाटत नाही, तरी पण वाकोला येणारच, नाहीतर एवढा काम पण येता नाही.
नर्या ते घाणी काढवतं ते.
हा.
मामा हे कोणा पेटतात.
गाणे कालो तट जाता हो. याने <laughs> तर.
जाम भडक नाही.
आता येळ पण येत नाही ना, ही एक लास्ट घाणी कालवू हो आणि मग नंतर जोडा येईल तोडा घाणी मग करून बाकीना नंतरला ठेवून. यो जो तुम्हाला लाल दगड दिस या काही विटा नाही आहात माटीपासून बनवलेला, यो जांभा दगड हा. आणि जांभा दगड आमने भागामा भरपूर भेट, पण जर आपण हेरूला घ्यावं तिकडं अलिबाग, पनवेल, पेण हे ठिकाणी यो जांभा दगड नाही ते प्रमाणामा, तिकडे जास्त करून विटा भेटत. पण यो सगळा का अख्खा जांभा दगड नाही हा, यो तुकडा हा. आणि बाजूना घरा हेरसाल तर पूर्ण आमनीकडे जांभा दगडाना जात त्या हरा तो अख्खा जांभा दगड हा, त्याकून ते त्या घरा बांधलेला हा. पण यो आम्ही तुकडा आणा हा, कारण आम्हाला बैठक बांधवला होती म्हणून. तर तुम्हाला जर पाहिजे हवा जांभा दगड तर आका 100 रुपयाला एक दगड. आमने अट घरपोच 35 रुपयाला भेट आणि आता तर काही 5 रुपये वाढणार, 40 रुपयाला येणार. पण जर पेण, पनवेल हे सारख्या ठिकाणी पाहिजे तर गाडी भाडा वगैरे त्यामध्ये धरला जा आणि मग त्यांनी किंमत जास्त लावजं. पण आता आम्हाला 35नी अख्खा जांभा दगड भेट. आणि जर का यो तुकडानी गाडी हेरूला घ्याव तर दोन ब्रशनी गाडीना 4000 रुपया अट जागावर घरपोच. आणि ते प्रमाणे आम्ही आता चार गाड्या म्हणजे आठ ब्रश यो जांभा दगड टाकलेला तुकडा आणि त्याकुनी बांधकाम केलेला. पण आमना सध्या तरी घाम घाम निघना अख्खे गाववाल्यांना हे सगळा जाम तुटी पडणार, पेटणार भरपूरीसा आणि जाम त्यानी काम करा. ये रा ये बिशी बिशी राहणार तेरा इकडे इकडं. <laughs> आणि त्यावर वरला मा पेटना, ये तर जाम पेटे निघना ते सगळा. हेरा त्याना जो सगळा उजेड पडना. मसाला वाळा बनवत ना. आणि यो कोण हा? यो टायगर हा हो, यो टायगर हा.
मोठे की त्यांना बाजार आटपत आणा हा.
<laughs> आणि त्यांना बाजार आटपत आणा इसाक. आणि यो तेंडुलकर निघत बॅटिंग कर. चला, आता असे तीन तीन लाईनी आम्ही पूर्ण कर्यात आणि थोड्यासा अट दोन एखाद वीस एक दगडा राहण्यात बाकी. हेरूला गॅस तर ये रा. बऱ्यापैकी आता चांगला बांधकाम हिलेला हा. चला तर मिळूया आपण मोहरले व्हिडिओमा. जर का तुम्ही चॅनलवर नवीन हवास तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. Bye bye.